<laughs> माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आज पुणे शहर या ठिकाणी संकल्प घेतली या बैठकीला राज्यातले ब्याऐंशी उमेदवार होते ब्याऐंशी उमेदवार होते तसेच त्या त्या मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष होते शहरात असेल तर तिथला उमेदवार व तिथला विभागाध्यक्ष अशी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित होती आणि सगळ्यांना संदर्भात विचारणा केली की बाबा निवडणूक कशी झाली काय वाटतं काय नाही या सगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली आणि या चर्चेतन असं निष्पन्न झालं की बऱ्याच उमेदवारांनी तिथे तिथे राहतात तिथे त्या त्या यादीत त्यांचं नाव आहे त्या यादीत त्यांना कमी मतं मिळालेली आहेत काय काय मंडळीच आमचे अशी आहेत की आमचे जे माजी आमदार आहेत राजू पाटील ते ज्या गावात राहतात अख्खं गाव त्यांचं अकराशे मताचं गाव आहे आता गावामध्ये त्यांना एक सुद्धा मत मिळालेलं नाही अशा अनेक उदाहरणं आहेत उदाहरणार्थ पुणे शहरामध्ये आडबसर मतदारसंघामध्ये सायनाथ बाबरांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन लेगीत रिकाऊंटिंग साठी दिलं तर पाच मशीन या रिकाऊंटिंग काउंट होत असतात पाच मशीन इथं रिकाऊंट होत असतात त्या पाच मशीन रिकाऊंट झाल्या त्या काउंटिंग मध्ये राष्ट्रवादी यांनी मागितली होती रिकाऊंटिंग परंतु सायनाथ बाबरांना पाच मध्ये हजार मतं जास्त मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्यांना सहाशे मते जास्त मिळाले पाच मागितल्यानंतर एवढं होतं नंतर काय होईल हा सगळा ट्रेंड हा वेगळा वेगळा आहे वॉलेट पेपरच्या ज्यावेळेस पोस्टल रोटरी चालू झाल्या तर पोस्टल रोटरीला फ्लो दिसत होता की महाविकास आघाडीला हे मिळेल पण ज्यावेळेस ईव्हीएम मशीन सुरुवात झाली मध्यम मोजायला त्यावेळेस सगळे निकाल वेगवेगळे लागायला लागले अशा अनेक शंका आमच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी सांगितल्या काही काही त्यांचे अनुभव सांगितले कशा प्रकारच्या निवडणुका झाल्या त्या सांगितल्या सगळ्या आदरणीय राजसाहेबांनी या ठिकाणी सगळ्यांकडनं वन टू वन ऐकून घेतले त्यानंतर आता पक्ष ठरवेल काय करायचं परंतु महाराष्ट्र निर्माण सेना भविष्यात भविष्य काळात येणाऱ्या सगळ्या निवडणुका परत लढण्यासाठी सज्ज होणार आहे आणि यासाठी संघटनेत सगळ्या पदाधिकाऱ्यांना सगळ्या संघटनेचे प्रमुख नेत्यांना सगळ्यांना काही सूचना साहेबांनी केल्या आहेत की भविष्य काळात आपल्याला पक्षात कशा प्रकारे सगळं काम करायचंय त्यामुळे या ठिकाणी आज ती बैठक अतिशय महत्वाची अतिशय चांगली बैठक झाली आणि सगळ्या उमेदवारांनी त्यांच्या भावना या ठिकाणी प्रकट केल्या बघा युएन विरोध निर्णय करायचा तर युएन विरोध आपल्याला पुरावे लागणार आहेत त्यांनी बऱ्याच लोकांना विचारलं की पहिल्या आपल्याला पहिल्या दोन तासात काही ऑब्जेक्शन घ्यावं लागतं आणि पाच मशीन ते चेक करतात तर आमच्याकडे काही ठराविक लोकांनीच केलं उदाहरणार्थ साई नाही ते केलं काही पुरावे लागतात ते पुरावे पुरा घ्यायचं काम चाललंय आणि इतर बरेच सगळेच पक्ष त्यामध्ये गेलेले हे केले दोन हजार चौदा पासून आदरणीय राजसाहेबांनी याच्याबरोबर बोलायला सुरुवात केली परंतु कुठल्या पक्षाबरोबर पर आले नाहीत प्रत्येकाला आता फटके बसल्यामुळं सगळे एक एकत्र आले तर बघूया ना ते सगळे एकत्र आले त्यात काय होतं त्यात बघूया जसे पुरावे मिळतील तसे होईल त्यात युएन मशीन वर आपून त्या ठिकाणच्या त्